माणसाचा शेवटचा दिवस कशावर ठरला असतो? माणसावर ठरलेला असतो. माणसं चांगले असले माणसाची कीर्ती अमर राहते. महाराज, माणसामध्ये एक चैतन्य असतं, काही मित्रांमध्ये ते चैतन्य असतं माणसं जवळ करण्याची, काही माणसामध्ये ती कला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये एक चैतन्य होतं. माणसं जगले, नुसते जगण्याला किंमत नाही. एक शिवा काशीद नावाचा माणूस म्हणतोय, राज मी शिवाजी महाराज होणं माझ्यात ती ताकद नाही, पण तुम्हाला शिवा होता येईल का? तुम्ही एकदा शिवा होऊन माझ्या आईवडिला समोर जा, बास मी मरायला तयार आहे. माणसं महाराजांसाठी मरत होती. महाराज महाराजांसाठी मरणारे माणसं. तसं आता भाऊरावसाठी जर बघायला गेलं, एखादा पार्ट गेला असता तर एखादा मित्र म्हटला असता मी पार्ट देतो, एखादा नातेवाईक म्हणला असता मी पार्ट देतो, आणि माणसं महाराज पार्ट देतात. काही माणसं आहेत महाराष्ट्रामध्ये कीर्ती शिल्लक राहते. म्हणून महिला मंडळाला विनंती करतो, घरामध्ये तरुण मुलगा कधी जाऊ नये. नुकसान किती झाली तरी चालेल, मी तुमच्या पुढे उभा आहे. किती नुकसान सहन करायचे माणसानं, पण माणसं तुटले नाही पाहिजे. आणि नेमकं माणसाच्या जीवनात काय होतं माहिती, सगळं सहन करणं वेगळं आहे, पण माणूस जर गेला तर तो भरून निघत नाही. भाऊरावच्या बाबतीमध्ये विचार केला ना, ते अजूनही त्यांच्या मित्राला विचारा तुम्ही, ते म्हणते आम्हाला निमगावला तो असल्यावरच वाटते. याचं कारण कळलं का? ते माणसं तशी होते. आणि स्तुती म्हणून नाही, एक बाजू जर बघितली छत्रपतींची तर एक भाऊ वडिलांसोबत आहे आणि हे स्वतः आईसोबत आलेत, पण जो आईसोबत आले त्यांचीच कीर्ती आहे. वडिलांसोबत असलेल्या माणसाचं नाव सुद्धा अजून माहित नाही. छत्रपतींच्या घरामध्ये एवढे सगळे माणसं आहेत, छत्रपतींचंच नाव का? त्याचं कारण असं ते चैतन्य असतं. आणि कधी कधी माणसं एकदा एकाच वेळेस एकच माणूस जन्माला येतो, पण तिची हजारो वर्षी कीर्ती राहते. त्याचं कारण असे राहिले ते कीर्ती जगामध्ये.
उत्तमची बोडे कीर्ती मागे, उत्तमची बोडे कीर्ती मागे.
कीर्ती शिल्लक राहते महाराज. कीर्ती शिल्लक राहण्यासाठी कार्य तसं लागतं. काही माणसं कार्यानं मोठी असतात. तुम्ही पाहिलं असेल आता आपल्याकडे कंपल्सरी जर बघायला गेलं तर माणसं माहेरात बाळातपणला जातात. आऊसाहेब माहेरात गेलते का? आऊसाहेब माहेरात गेलेच नाहीत. नगरहून आल्या, त्याला संगमनेरचा इतिहास आहे. ती गणपतीची मंदिर आहे का, इतिहासकारी नाही. तिथं जिजामाता दर्शन घ्यायला होत्या, तिथूनच पेमगिरीला आल्यात आणि त्याच्यानंतरच शिवनेरी आहे. माहेर नाही. माहेर कुठे आहे? सिंदखेड राजा आहे. पण एवढ्या दूर येऊन माहेरातलं कुणी नसताना छत्रपतींचा जन्म शिवनेरी गडावर आहे. ते गडाचं भाग्य आहे आणि आज गाणं आलंय त्यासाठी. एकच राजा ओ इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचं. एकदाच जन्मला यायचं. ते गडाचंही चैतन्य महाराज. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून आज तृतीय पुण्यस्मरण आहे. घराची एक वेगळी दिशा आहे. पाठीमागे एक भाऊ आहे, मुलं आहेत, वडील आहेत, आई आहे, परिवार आहे, चुलते आहेत, नातेसंबंध सगळे आहेत, मित्रपरिवार आहे. पण ज्यांची आठवण राहते, गेल्या काळामध्ये आपल्यावर संकट इतकं वाईट आलं, 2 वर्ष गेलेत. आताही परत पुन्हा अजून टीव्हीला टेस्ट वाढायला लागल्या की परत बातम्या यायला. पण तसं बघायला गेलं तर महाराज, अशा संकटावर मात करून आपण जिवंत आहेत, आपण भाग्यवान आहेत. नाही तर ह्या काळामध्ये काही खरं होतं का?
मागच्या 2 वर्षामध्ये कुणीही फोन केला तर त्या पाठातलं एक गेलं, ह्या पाठातलं एक गेलं, इकडं असं झालंय. ह्या भीतीपोटी माणसं जगत होते. याच्यापेक्षा काय दुःख वाईट आहे. आणि माणसालाच माणसाला भेटायची चोरी झालती. माणसं माणसाच्या जवळ जात नव्हते. प्रेम प्रेम नाही महाराज राहिलं. हे आता फक्त प्रेमाविन भजन नाकाविन मोठी म्हणायला राहिलं होतं. पण ह्याच काळामध्ये आता कुठंतरी चांगले दिवस आले. आता बघा तुम्ही सध्याच्या काळामध्ये जर विचार केला तर प्रेम नाही, जिव्हाळा नाही. कुठंतरी असे माणसं आहेत, कुठंतरी असे भाऊ आहेत की तर ते पुण्यस्मरण आहे, नाहीतर श्राद्ध सुद्धा नाही करत नाहीत लोक. लोकांना वेळच नाही याच्यासाठी. लोक म्हणते काय करायचंय, बस 5.5 महिने झालं मिटलं काम. पण ह्या काळामध्ये जवळजवळ 2.5-3 महिने झाले रोज श्राद्ध. गेल्या वर्षी माणसं जास्त गेले. तुम्ही म्हणता महाराज मग तुम्हाला सुख असेल. दुःखामध्ये सगळ्यांच्या सहभागी होत असताना मला लय मोठी दिशा अवघड आहे. सगळीकडे तेच वातावरण आहे, सगळीकडे तेच दिशा आहे. म्हणून सगळ्या माता पित्यांना विनंती करतो, आता तरी पुढे हाच उपदेश आणि नका करू नाश.
बरवे झाले आजी नाही पडलो मृत्यूचे आहारी.
वाचलो सगळं मिळेल, शरीर राहिलं सगळ्या गोष्टी होत्या. आणि शरीरच नसल्यावर काय होईल? आता तुम्ही पहा बरं, काही माणसं म्हणतात महाराज माझं शरीर आहे हो, पण मला एक पार्ट नाही. मग माणसाला उपयोग आहे का? हात नसेल काय अर्थ आहे त्याला? किडनी नसेल काय उपयोग आहे? आमच्याकडे एक आमचे पाहुणे आहेत, मी परवा गेलो त्यांना घेऊन बोंबला. त्या डॉक्टरनं माझ्या देखच सांगितलं, म्हणले तुमची एक किडनी असती तरी मी तुम्हाला दुरुस्त केलं असतं, पण पहिली तुमची एक काढली आणि आताची 60% गेली, आता राहिलंय काय? आणि हे देखत सांगितल्यावर त्या माणसाच्या चेहऱ्यावरला मी भाव पाहिला, तो पोरगा पाहिला 25 वर्षाचा. कुणाला रडायला येईल नाही राही रडाईल महाराज, मलाच डोळ्यात पाणी आलं, कारण त्याच्या देखत त्याचं मरण सांगत होतं कोण? डॉक्टर. देखत मरण सांगितलं माणसाला दिशा कळती महाराज, काही खरं नाही. आणि ज्या दिवशी देखत मरण कळलं का त्या दिवशी माणसाचं सगळ्या अपेक्षा आकांक्षा सगळ्या स्थिर होत्या. खुंटलिया खुंटलिया धावा
तृष्णेची या आता निसुटीने पावलो विसावा, कृष्णिया धावा, कृष्णिया, कृष्णिया धावा, कृष्णिया.
धावाच माणसाच्या खुंटत्यात, माणसाला इच्छा राहत नाही. आणि एकदा हे बघा, घरातलं करता पुरुष गेला की इच्छा संपली, आणि जोपर्यंत करता पुरुष इच्छा वाढली. माणसाची अपेक्षा कशी असते? भारत छत्रपती रडत होते वडील गेल्यावर, तुम्ही आम्ही रडणं साहजिक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये असे काही प्रसंग आहेत की शंभूराजासारख्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचा देहांत झाला हे सांगावं लागलं कुणाला? छत्रपतींना. त्याचं कारण कळलं का? माणसं जीवनामध्ये मोठे असतात. तुकाराम महाराजांचं जीवन आहे. तुकोबाराय म्हणतात, मला गाव कोपलं, नाव लोक कोपले, नाते संबंध कोपले, पण मी डगमगलो नाही. कोपला पाटील,
कोपला पाटील गावची लोक, कोपला पाटील गावची लोक, आता मज भीक कोण खाली, आता मज भीक कोण खाली. कोपला पाटील गावची लोक, कोपला पाटील गावची लोक, आता मज भीक कोण खाली, आता मज भीक कोण
गाव कोपलं, तालुका कोपला, नाते संबंध कोपले, पण चिंतन सोडलं नाही. चिंतनाचं महाराज असं कारण आहे, चिंतनानं देह पवित्र होतो, चित्त शुद्ध होतं. म्हणून त्याला सुंदर उदाहरण आहे की काही जरी झालं तर चित्ती असू द्यावे, आणि जेनं समाधान मानलंय त्याला दुःखावर मात करता येते. जेनं समाधान मानलं नाही ना, काय मात करणार? काही माणसं महाराज चित्तात समाधान ठेवतात, असू द्या झालं असेल. म्हणून माणसं नाते संबंध लय महत्वाचे सपोर्ट करायला. काही काही वेळेस पहा तुम्ही, ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये आळंदीमध्ये नाथ्यातलं कुणी नव्हतं म्हणून झोळी शेण टाकलं, जवळचे कुणी नव्हते म्हणून झोळी शेण टाकलं. आता शेण टाकल्यावर रागवावं का म्हणावं बरं झालं वाटा सावराय होईल. एक तर पर्णकुटीमध्ये वट्टा सारवाय होईल ही भावना व्यक्त करावी, इतकं मोठे पण जयांगी आणि त्रास होत असतं. बोलू नये, सगळ्यांना विनंती करतो, आता सगळ्याच महिला आहेत म्हणून बोलवतो. ताई खरं सांगा बरं, तुम्ही सासूला कोण कोण आंघोळ घालतं रोज?
असतील का कोणी? नाही नाही आहेत का? कोण आहे इथं? एक आहे ना माऊली, आपण त्यांचा शेवटी आहे का कोणी? खरं आहे का? मग तुमच्या देखत त्यांचा सत्कार करू, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा, हे आपल्या गावात हे बघा, एका व्यक्तीनं गाव तरत बरं का. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. एक माणूस जर सज्जन गावात असला ना, अख्खं गाव त्याच्यावर असतं, दुष्ट किती असू द्या. एक काय पाहिजे, एक सज्जन असलं की सगळे तरतात. एक सुनबाई जरी सासूला आंघोळ घालीत असेल, बाकीचे तरल्या. आता बाकीचे कवा घालतील? मी असं म्हणलं रात्री, एक म्हणले मेल्यावर. आता घातल्या काय? आता मी खोटं बोलत नाही, हे इथं पोरग आहे बघ. काय नाव रे तुझं? हा कृष्णा इकडे बघ. हा रोशन इकडे आहे. रोशन आहे का तू? दिसायला आहे रोशनच आहे. रोशन, तुला मामा आहे का? आणि चुलते आहेत का? मग मम्मी मामा आल्यावर चांगला स्वयंपाक करते का चुलता आल्यावर?
मामा.
तुमचं निकालच लावला कार्टीने. मग आमचा भाऊ काय पेमगिरी गडावर नाही का? नेमकं महिला मंडळ पाया पडू का तुमच्या? खरं सांगा मला, तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं. आता हे लग्नामध्ये सुद्धा आपण आशीर्वाद देतो का नाही, ते थोडे चुकीचे आहेत. लग्नात रात्री वाकचौरे साहेबांनी आशीर्वाद दिला, ते चांगला दिला होता. ते काय म्हणले वास, ते म्हणले माझं एवढंच मत आहे मुला मुलींना, त्यांना जावं आणि गेल्यावर सासू सासऱ्याला आई बाप म्हणून राहावं. आणि त्यांना एक परत सांगितलं, म्हणजे सासू सासऱ्यांना असं करावं, आता मुलगी तर माझी गेलेली पण सून आली आणि मुलगी म्हणून सांभाळावा, एवढंच मागणं मागतो बस, असं काहीतरी असावं. त्या दिवशी एक लग्नात गेलं आणि ते आशीर्वाद द्यायला गेलं, ती होतं सकाळी 10व्याला, दोन दहावे एकत्र होते. यानं माईक हातात घेतलं आणि म्हणलं ह्या भावा वधूवरांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी. नवरदेवानं चौरंगच घेतला, म्हणलं डोक्यात घालीन तुझ्या. अरे माझी सुरुवातच नाही, तू शेवट करतो का काय? लई येडं काम आहे, काही माणसाला कळत नाही. आता ही पोरं काय असे खोटं बोलते का? एवढं एवढं रोशन नावाचं कार्ट आहे, ते म्हणते मामा आल्यावर. आता खरं बोला, मामा आपल्या कामाला येईल का? तुम्ही सगळेजण येतात, आपण सगळे मामाकडे असतो, पण काय होतं काय मामा आपल्या पुस्तक देणार आहे? सगळं देणार नाही. जी नाथ्यात नाही ती खरं जवळचं कोणतं आहे? आता खरं सांगा बरं, तुम्ही आता बसले तेवढ्या, जाऊ तुमच्या कामाला येणार आहे का बहीण लवकर? हा, लय अवघड आहे आता. एकीला इचू चावला आणि तिच्या जावाला चढवता येत होता. तिचा रट्टाच चालू. त्या नवऱ्याला म्हणायचं, गाडीवर बसा आणि चला. आणि ते म्हणला, का बसू? ती म्हणली, तेवढं नका विचारू. आता तेवढं का नका विचारू? तो म्हणायचा, काही कारण नाही ना, उगच उगच गाडीवर बसून तुला कशाला घेऊन जाऊ? ती म्हणे, काही नका, फक्त गाडीवर बसा आणि मला घेऊन चला. ते म्हणायचं, काय एवढं सांग, नाही तर नेणार नाही. ते हाटीला भेटलं आणि हिला वाटायचं मला इचू चावलाय म्हणून सांगावं तर जावाला चढवता यावा का उतरिता यावा. आणि जे मंत्र घ्यायला पाहिजे ती माणसं घेत नाहीत. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
महाराज, जावलाच बहीण मानावं आणि जावासोबतच आयुष्यभर राहायचं म्हणजे बहिणीसारखं राहावं. ह्याला म्हणतात संसार. आजी संसार सफळ देखिले पाय.
आ विठोबाचे देखिले पाय, विठोबाचे देखिले पाय, विठोबाचे देखिले पाय. आजी संसार सुफल झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे, देखिले पाय विठोबाचे.
आपण जावा जावा असो, आपण म्हणतो ही जावा जावा आहे. येशूराणी साहेब आणि ताराराणी साहेब कशा कशा जावा जावा असतील त्या? एकाच घरात नांदल्या, एकाच घरात मोठ्या झाल्या आणि एकाच घरात श्रीमंतही झाल्या, मोठेही झाल्या, नाव लौकिक झालं. म्हणून तर ताराराणीचा आज पुतळा आहे कोल्हापुरामध्ये. ताराराणी साहेबांचा काय आहे? पुतळा आहे. आणि पुतळेकडे जाताना लोक बघताना दिशा बघतात, काय ते जीवन होतं. म्हणून स्त्री कशी असावी, जीवन कसं असावं, घरातले माणसं कसे असावेत, हे छत्रपतीचा इतिहास बघितल्यावर कळतं महाराज. आणि ज्यांचं जीवनामध्ये इतिहास आहे तेच माणसं आहेत. आणि जे माणसं आळशी त्यांचा इतिहास नसतो महाराज. आळशी माणसाचा इतिहासही नसतो आणि त्या माणसाकडे बघतही कोणी नाही. भाऊरावच्या बाबतीत जर विचार केला तर ते आळशीपणा नाही. प्रगती करायची असेल, काय धावपळ करायची असेल तर ते आळशीपणा काय उपयोग? माणसं नुसते आळशी असतात. काही माणसं मध्ये बघता येईल नाही, नाही आज करत म्हणजे आजचे आज पाहिजे. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू, आज पाहिजे. आणि काही माणसं आज नसतात. तुम्ही पाहिलं असेल कधी कधी दिशा आहे, संत न सरिता केलो तैशा परी.
आणि चंदनाने बोरी व्यापेल. संत दर्शनी हा लाभ, पण पद्मनाभ पण दर्शन घ्यायचं असेल तरी ती संताची संगत पाहिजे. काही माणसं नुसतेच मनोमार्ग गती म्हणतात. मनाला मार्ग मिळवण्यासाठी सुद्धा चिंतन लागतं. तुम्ही पहा, हे सुद्धा साधन तयार करण्यासाठी सुद्धा आता कधी कधी कीर्तन ठेवणं सुद्धा एक पुण्याचाच भाग आहे. तर कीर्तन माणसं ठेवत नाही, प्रवचन नसतात कधी कधी. त्या दिवशी मी गेलतो दहाव्याला, कावळाच येईना. इतक्या वेळ वाट पाहिली, कावळा येईना. लोक म्हणले, मी म्हणलं अरे मी कवर आरडू आता, ऊनही मरणाचं बरोबर येत आहे. एक म्हणलं मग पाकिट आहे का तुमच्या गाडीत रिकामं? म्हणलं पाकिटाचा आणि कावळ्याचा काय संबंध आहे? ते म्हणलं तसं काही नाही, तुम्ही पाकिट द्या. त्यांना गाडीतलं पाकिट आणलं, त्याच्यात 500ची नोट ठेवली, खरंच कावळा आला. मग कावळा इतका उलटी मेंदूचं होतं, त्यांना पाकिट घेऊन गेलं. मला कळलं ना कावळा पाकिट घेऊन कस काय गेला बाबा. ते एकाला विचारलं पाकिट कस काय नेलं यानं? ते म्हणलं मेलेलं कीर्तनकार होतं. म्हणजे मी का सांगितलं कळलं का? उद्या मी जर गेलो
शिकवाय ना पण थोडा थोडा.
हे तुम्ही 500 काय तुम्ही म्हणते भाऊ तू काय पाकिट घेणार. आणि मी खरं सांगा तुम्हाला, निमगाव वरचं खालचं आणि सुलतानपूर असन कळस असन, मी पाकिटाकडे बघतच नाही असं. नाही नाही नाही, मला तुम्ही मूर्ख म्हणा काय म्हणा, मला ते पैसे घ्यायचे सुद्धा वजं होते, माझ्याकडे नसले तरी वजं होते, तुम्ही काही म्हणा. हाय मानापानानं जर दिलेच बुवा त्यांना, यांना कशा मुंग्या येतात मानापानानं म्हणलं. आता खरं सांगा मला, त्याला एक प्रेम असतं, दान करण्याची वृत्ती असते, आणि काही नसेल तरी कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये बोलत असताना एक दोन शब्द चांगले असतात. आता कीर्तनाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आम्हाला रोज लोक म्हणतात काय, त्या दिवशी मी गाडी घेऊन गेलतो पूजायची म्हणून, ती आमची गाडी, ती आमची मी थोडी हलकट आहे, एकच आहे, मेवणे हलकटच असतात असं काय नाही, इथं बरेच असतील. ती मला म्हणली गाडीला लिंबून काळी बावली बांधा आणि मिरची कातड बांधा. म्हणलं का? ती म्हणली नजर लागून कुणाला? गाडीला. धडकल्या होत्या ना तुमच्या गाडी. म्हणलं बाबा बरोबर आहे, पण मग म्हणली बाहुलीचं काही नाही, नका बांधू, तुम्ही आहेत ना. हे सगळ्यात मोठा धोका आहे. याला उत्तर आहे का? तुम्ही कोण आहात? आता सगळ्याला विनंती करतो, सगळ्याची अपेक्षा असते महाराज. एकदा कावळा सांगतो, विठाला विठाला विठाला.
महाराज, कावळा तेवढा चांगला नाही की त्याला त्याची अपेक्षा लोकांनी करावी. ही संकल्पना वेगळी आहे, आपण अपेक्षा करतो. कावळा एवढा चांगला नाही की त्याची अपेक्षा करावी. कावळ्याचं कोणतं गुण चांगले? कावळ्याला एकच डोळा आहे. एक डोळा कोणी हाणलेला आहे तुम्हाला माहित असेल कोणी? हा, रामान. आणि त्याला कंची काडी मारली होती? दर्भाची. एक डोळा असताना सुद्धा आज त्याला पिंड दिसतो आणि त्यालाच एक दृष्टी अशी, त्याला पिंड दिसतंय आणि पिंड दिसतंय, पिंडातलं सगळं कळतंय. कुणाला? कावळ्याला. म्हणून तुम्ही अपेक्षा करतात. पिंड कसा आहे, उचलायचा का नाही उचलायचा, हे सुद्धा कुणाला कळतंय? तसा कावळा चांगला नाही. कावळ्याचे कोणतेच गुण चांगले नाहीत. कावळ्याचा कलर चांगला नाही, चालणं चांगलं नाही, बोलणं चांगलं नाही. कवा कावळा चांगला बोलतो? फक्त ज्ञानोबाराय म्हणतात, पण कोणतं कोणाला?
उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू. उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू. विचार उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू. उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू. पाहुणे पंढरी राहू घरात येती. पाहुणे पंढरी राहू घरात येती. उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू.
हो, त्याला पाय नसतात. कावळ्याला पाय आहेत का चांगले? पायाला काय बोट आहेत का? त्याला काय असतात? पण पायाला बोट नसताना, पाय चांगले नसताना त्याला ज्ञानोबाराय म्हणतात, उड उड रे काऊ तुझे. आता त्याला सोन्याचा दागिना कंचा घालावा, सोन्यानं मडवील पाहू. पण कावळा एवढा चांगला नाही तरी त्याची अपेक्षा का? त्याचं कारण कळलं का? हे तर माझं असं मत आहे की कावळ्याचं पाप कमी होण्यासाठीच कावळा पिंड स्पर्श करतोय. आता काय आहे त्याला शेवटी कितीतरी धाडस आहे त्याचं, सीतेला स्पर्श करायचा रामादेखत एवढं सोपं काम आहे का? नसती जर काडी मारली तर त्यानं ते केलं असतं. कावळा सगळ्यात वेगळा आहे. त्या पक्षामध्ये जर पक्षाच्या राजाला जे मान नाही ते याला मान आहे. कधी मोराला अपेक्षा करीत नाही माणूस, बगळ्याला करत नाही, बदकाला करत नाही. करतं का? बगळ्याला तर कधी बोलत नाही. कधी कावळा कोणी पाळला? फक्त म्हणायला एक अभंग आहे, कावळा हौसाने अति भारूड आहे. विठाला विठाला विठाला.
आपल्या मनामध्ये जो अहंकार असतो का नाही, कधी कधी दुष्टवृत्ती, विचार वाईट, आणि हेच व्यक्तीला आपण कधी कधी म्हणत असतो, बा ह्याचे विचार लय वाईट आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, महाराज माझ्या जीवनामध्ये असे काही टाळकरी होते की ते टाळकरी मला सपोर्ट करायचे, पण माझ्यासोबत एक नाही आलं. म्हणजे कधी कधी पहा तुम्ही, सगळे माणसं सोबत असतात पण एक येत नाही. आता सगळे माणसं म्हणतात रामानं सीतेला सोबत घेऊन गेलं कुठं? वनवासात. आता खरं सांगा बरं माझी आई, राम पॉझिटिव्ह होता तेव्हा सीता कुठं होती? राम एका खोलीत आणि सीता. आमच्याकडे घडलेली घटना आहे. रामाला आणि सीतेला सांगितलं डॉक्टरनं, डॉक्टरनं कोणत्या आपल्या चांगल्या डॉक्टरनं सांगितलं पहिली टेस्ट करा. तर डॉक्टरनं सांगितलं, ह्यांना धांदरपळला निघताना यांच्या डोक्यात आलं, गाडीवर बसले, नांदुरी फाट्यावर गेल्यावर ह्या दोघांनी विचार करायला सुरुवात केलं, जर पॉझिटिव्ह निघलं तर माघारी सोडीत. मग बाईने नवऱ्याला सांगितलं तुमच्याकडे किती काय आहे तेवढं वहीवर लिहून ठेवा. ते म्हणला तू पॉझिटिव्ह निघली तर. त्या दोघात वाद सुरू झाले. ह्यांना लिहून ठेवलं, तुझ्या आईकडे एवढे आहेत, बापाकडे तेवढे आहेत, मामाकडे तेवढे आहेत, काकाकडे तेवढे आहेत, सगळी यादी केली. आणि तिथं गेल्यावर 15 मिनिटं कालावधी दिला की तुम्ही 15 मिनिटं थांबा, तुमच्या दोघाला टेस्ट झाल्याची कळन की मी पॉझिटिव्ह आहे का तू आहे. 15 मिनिटं एकमेकाकडे बघताना त्यांची दृष्टी लई खास होती. एकमेकाकडे बघताना उदास बघत होते आणि एवढंच विचार करत होते, कुणीच पॉझिटिव्ह निघू. दोघं.